राजगुरुनगर खेड तहसीलदार या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. त्याचं कारण असं आहे की आमचा जो कडूसचा ठाकरवाडीचा समाज आहे, त्या समाजाच्या जमिनीची काही भूमाफियांनी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे या भोळ्या समाजासंग आम्हाला सर्वांना इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. या समाजाला काही भूमाफियांनी सांगितलं की तुम्हाला अनुदान येते तुमच्या समाजाला, ते अनुदान घेण्यासाठी तुम्ही या तहसीलदार कार्यालयाकडे. त्यांना गोड बोलून आणलं.
सर्व महापुरुषांना आणि संतांना आणि त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. मी तुषार गायकवाड, वंचित बहुजन युवक आघाडी खेड तालुका उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण असं आहे की कडूस गावातील धामणमळा या ठिकाणची जी ठाकरवस्ती आहे, त्या ठाकरवस्तीला काही बिल्डर्स लोकांनी, त्याच्यामध्ये बच्चे असतील किंवा कर्नावट असतील किंवा आणखी कोणी असतील, या लोकांनी यांना असं सांगण्यात आलं की शासनाकडून तुम्हाला जमिनी कसण्यासाठी अनुदान मिळतंय, तुम्हाला भांडवल गुंतवणूक करण्यासाठी शासन अनुदान देत आहे आणि अशी खोटी कारणं सांगून त्यांना या ठिकाणी सही करण्यासाठी घेऊन आले आणि त्यांच्याकडून खरेदी खतावर सह्या करून घेतल्या. या खरेदी खतावर काही लोकांच्या सह्या आहेत आणि काही लोकांनी त्यांना सह्या करण्यासाठी नकार दिला. परंतु ज्या लोकांनी नकार दिला त्या ठिकाणी त्या लोकांच्या जागेवर त्यांनी डुप्लिकेट माणसं उभी केली आणि खोटे त्यांचे अंगठे त्या ठिकाणी घेण्यात आले खरेदी खतावर आणि त्या ठाकर समाजाला संपूर्ण त्यांची 30 एकरची जमीन त्यांच्या घरासहित लिहून घेतली आणि त्यांना भूमिहीन करण्यात आले. प्रत्यक्षात खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर एखाद्या व्यक्तीला भूमिहीन करण्याचा अधिकार हा कोणालाही नाहीये. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा सांगायचा म्हटलं तर त्या सातबाऱ्यावर 36 आणि 36 बचा शहरा असून देखील या बिल्डर्स लोकांनी सर्व अधिकाऱ्यांना मॅनेज करून, पैसे चारून या लोकांची सगळी फसवणूक केलेली आणि सेटलमेंट करून यांनी या लोकांना खूप त्रास दिला आणि छळलेलं यांना अक्षरशः. या लोकांचे प्रपंच आज उघड्यावर आलेले आहेत. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, बायका मुलं आहेत, त्यांनी जायचं कुठं पावसा पाण्याच्या? आज ते ताबा घेण्यासाठी काही बिल्डर्स लोक आणि त्यांचे गुंड त्या ठिकाणी गेले. काहींनी बंदुका घेऊन त्यांना बंदुकीचा धाक दाखवला आणि त्यांच्या घराच्या अवतीभोवती सगळे पत्र्याचे शेड करून असे सर्व कंपाऊंड करून तिथं ताबा मारण्यात आलेला आहे. हा भोळा बाबडा समाज बिचारा गरीब घाबरून गप्प मूग गिळून बसलाय. आणि या विषयामध्ये या तालुक्यामधील बरेचसे नेते मंडळींनी या विषयामध्ये दखल घेण्याचा प्रयत्न केला. हा समाज बऱ्याचशा नेत्यांकडे गेला, परंतु त्या नेत्यांनी या विषयामध्ये सेटलमेंट केली, मोठ्या मोठ्या रकमा घेतल्या, 1-1, 2-2 लाख रुपये घेतले आणि त्या ठिकाणी त्यांनी परत खूप मग गप्प बसून शांत राहिले, परंतु या समाजाला न्याय कुणीही दिला नाही. आणि त्यानंतर हा समाज या स्वप्नील महादेव गायकवाड सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र असतील, नीताताई आल्लट असतील, प्रेमिलाताई शिंदे असतील आणि निलेश ठाकूर असतील, अशा या सर्व कार्यकर्त्यांकडे त्यांनी मागणी केली की असं असं आमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. त्यानंतर आम्हाला या बबलू शेटनी आमच्याकडे विचारणा केली की असं असं झालेलं आहे, आपल्याला या विषयावर काय करायला लागेल. माझ्याकडे ते हा विषय घेऊन आले. त्यानंतर ना मी या विषयावर रीतसर या दस्ताचं हस्तांतरण झालंय, ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, खरेदी खत झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला नुसतं आंदोलनच करून जमणार नाही, तर आपल्याला कायदेशीर दिवाणी न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागायची. आपला वकील आम्ही नेमलेला आहे आणि वकील नेमून आम्ही या ठिकाणी त्या दस्ताचं जे खरेदी खत केलेले आहे ते रद्द करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे हे आज जे आंदोलन आम्ही करत आहोत ते आंदोलन यासाठी खऱ्या अर्थाने यासाठी करत आहे की तहसीलदार साहेबांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि पोलीस प्रशासनाला आदेश द्यावे की या ठाकर समाजाची हे अनुसूचित जमातीमध्ये मोडतात, यांची फसवणूक केल्याच्या निषेधार्थ मी असं सांगू इच्छितो साहेबांना की पोलिसांना असा आदेश द्यावा की या फसवणूक करणाऱ्या लोकांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि या ठाकर समाजाला न्याय मिळवून द्यावा. अधिकचं मी काही बोलत नाही, एवढंच थांबतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय. भारतीय संविधानाचा, वंचित बहुजन आघाडीचा, प्रकाश आंबेडकर साहेब आप आगे बढ़ो, अण्णा जाधव आप आगे बढ़ो.